काठी घ्यायचा आणि डोक्यात घालायचा.
हां. हां.
मग आता ती जर अवसानापुरती असली मग त्याचायची त्यांना.
हां. हां.
हा मारायची त्या लख्याला नाही लख्याला त्या आडव्या सडक्याला मी पाडलं.
होय.
हा पाडलं लख्याला लख्याला पाडल्यावर नो ह्यो किसन्या लागला.
हां. हां.
किसन्या कांचा खोरवडीचा तो लय का खाळा खेळाया.
हां, आहे. हां.
मग तो मागून म्हणला कसला पांडू ठोंबरा मी खेळतो.
हां. बर.
आता खेळतो म्हणलं ती गडी तर म- ही वागतच गडी ना.
हां.
आता लख्याला माझी पलन मोठी, लख्याची बारीक, नऊ किशाची बारीक, नाही किशाला मी पडलो नाही पडलो.
हां. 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 हां.
आता हे जे माझ्या हातामध्ये आहे मित्रांनो, बघा हे बघा कसले हे जे आहे ह्याला सायाळाचा काटा म्हणतात मित्रांनो.
डाळ गुळ आणि तुला मग आपलं खाजं सांगतो, अं, शेंगदाणं गुळ हे खाल्लं माझं.
हां. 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 हां.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपला वाडा आता आलेला आहे चांबळीला आणि चांबळीहून मित्रांनो आपला मुक्काम आजचा आहे थाप्याला. तर थाप्याला आजचा मुक्काम आहे. चांबळीच्या इथं आपला वाडा बसला होता, रात्री यायला बी भरपूर उशीर बिशीर झाला आपल्याला आणि आता व्हायचं मेंढरं मेंढरं सोडले ते. तर थोड्याच वेळात आपला थाप्याचा प्रवास होईल चालू मित्रांनो, नाही का. आपली मेंढरं निघत्याला मोरं रवाना होतील. तर आज आपण थाप्याला कुठे बसतोय आणि कशी मेंढरं नेतोय, काय आपला वाटाचा प्रवास कसा असेल ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग सगळी मेहरं सोडल्या ते आता चरायला इकडं व्हायची तर व्हायची पडकानी. आणि हे पड्याला आपलं काळोबाईचं देवळ आहे मित्रांनो आणि देवळाच्या पड्यालाच आपला मुक्काम होता. तर आपला मुक्काम पलीकडं होता, मेंढरं आता इथं सोडले ते आणि इकडं खाली बी व्हायची सगळी आता खांडच खांड आपली चार पाच बिराडं चालल्या ते. तर आता थोड्या वेळाने आपली इथं वायस थांबत्याला. आता कसं घरचं बी आवरतंय, दादा घरीच आहे. दादा आलं की आपला इथनं पुढं मेंढरं नेणारच आपण. दादा बिदा येते ते वायस तर आवरून. काय झालं काय झालं मेंढीला?
चाचरले.
चाचरलंय आता उठेल का नाही?
उठल वाज दांत गेले.
चाचरले मित्रांनो, बघा केवढी मोठी मेंढी खाली पडले, उभं राहता नाही तिला. आपल्या बापूता त्यांची मेंढी. घारी आल्यात मित्रांनो, घारींचा गोळका. एवढ्या घारी आल्यात ना काय बोलायलाच नको. बघा लय मित्रांनो, अशा सात आठ घारी आल्या या, त्यांना काय खायला दिसले काय माहिती. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पाठी लागले शिवापूर गराडे कोढी. तर आपल्याला जायचे शिवापूर गराडे मार्गी. लागले आपली वाटेला मित्रांनो, हे आपलं शिवापूरला जायची वाट आहे. तिकडं काल लय गाड्या होत्या त्यामुळे काय शूटिंग घेता नाही आली, पण आज एवढ्या गाड्या नाही, गाड्या आहेत पण एवढ्या काय नाही, त्यामुळे आपली शूटिंग घेतोय आपण.
सगळीजण चालले ते. दादा आपलं पुढं वळवाय, मी आपली मागची आणि साईडची हाणाय असते. मित्रांनो, ही जी झाडं आहेत ना, ही सगळी आपली निरगिलीची झाडं आहेत हो का. या निरगिलीची झाडं अशी लय उच उच होते हो का, लय वर जातात अजून बी. आणि अशी कवचित झाडं राहिल्यात मित्रांनो, असं नाही का. निरगिलीची झाडं मला तर एवढं वाटणे प्रवास केला पण हा कुठं बघाय नाही गावली. आणि ह्या एकाच पडकात ही झाडं बघाय गावल्यात. अशी बरेच ठिकाणी नसतात पण कवचित ठिकाणी असतात. तर इथं ही एवढ्या अख्ख्या पडकात जेवढी बी झाडं आहेत ती सगळी निरगिलीची झाडं आहेत. सकाळ धरणं चालून चालून चांगलीच मेहर ताण्याला ते पाणी पिते ते हो का. त्याच्याकडे मित्रांनो हे आपल्या झेंडूच्या फुलासारखी लय फुलं आहेत. दादा, या फुलांना काय म्हणतात?
रानचेंडू म्हणते त्याला.
रान झेंडू हो का. कसं आहे रान झेंडू, झेंडूच्या फुलासारखाच आहे, फक्त असा झेंडूचा बरगतचा असतो, हा आपला असा पाकळ्या पाकळ्या आहे. आता हे जे माझ्या हातामध्ये आहे मित्रांनो, हो का, हे बघा कसले हे जे आहे, ह्याला सायाळाचा काटा म्हणतात मित्रांनो. तर हे असं असं कदाचित एवढं काय पाहायला भेटत नाही आपल्या डोंगरात. मला ब- बघायला गावलेलं आणि आज वाटणी बघायला गावलं तेव्हा तुम्हाला दाखवतोय. हे आहे आपल्या सायाळाचा काटा. इतका बेकार मित्रांनो असते ना, सायाळ असं काटा फेकून मारतोय आणि ते जर एकदा शिरला ना ते माणूस जागेवर आदच होतो. बाय बाय खरं आता. तर मित्रांनो, यांची घोडी आपली चालवीत का चालवल्यात माहिती आहे का? तर यांचं बिराड गाडी ती ही दोन आणि ही तीन पाच घोडी चालवल्यात आपली. या ठिकाणी मित्रांनो सायाळावर लय जबरदस्त अटॅक झालेला दिसतोय. तर या ठिकाणी आपल्याला किती काटं गावल्यात बघा. हे अख्खं सायाळाचं ह्या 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 कडाने मित्रांनो आपल्या शर्टाच्या इकडून अख्खं काटच काटच पडले ते. तर हे बघा, एवढं मी तरी हातात घेतल्यात आता ना अजून लय पडले ते. तर अटॅक झाल्यामुळं त्याने एवढं काटं मारले ते. मित्रांनो, आता आलतो पाणी प्यायला आणि मी पाणी प्यायला आल्यामुळं माझ्यासाठी कोण थांबले माहिती आहे का? तो का पप्पू आपला रस्त्याने चाललाय पप्पू. मित्रांनो, मी थांबलो, मेंढरं तर गेली निघून, दादा एकटंच मेहरं घेऊन गेले ते. आणि हे बघा, मी पाणी प्यायला थांबलो रस्त्यावर माझ्यासाठी माझ्यासाठी माझी वाट बघत रस्त्यावर थांबलाय. आणि दादांना बी चालवले पाणी. दादा म्हणलं पाणी प्यायला जा, पण मला बी घेऊन ये जरा वाईस बाटलीमध्ये. तर बघितलं का कसं आहे आपलं पप्पू, मी थांबलो म्हणून माझ्यासाठी तो बी थांबला. कसं आहे बैल, असं जनावर गोट्यात लागतं मित्रांनो, शर्यतीच आहे. इथं आपली मेंढर थांबाय आल्या ते पण त्याला बेहूनच पळते ते हो का. हितवर आलती पार मोर, हे हे गोडी जाग्या उभाच राही नाही, नुसता मेंढरात पळत होता. याला बेहून पळाली सगळी आपली माघारी. मेंढरांना आता इथं झारवाडात घातले मित्रांनो. एक खसार होता आपलं वावर आणि त्यांनी सांगितलं आपल्याला, तिथं आम्ही वाईज बोलावले, ते म्हणलं खाऊ दे इकडून चांगलं बांधा ह्यानी. आणि आता आपल्या मेंढरांना बाबा कसलं झा झारवाड गावले. गारवेल आहेत मित्रांनो, गारवेल लय खात्यात आपली शेरड मेंढर. आता आपण सध्या पोचलोय गराडे गावात. तो का पाटी गराडे.
हे आपलं गराडी गाव मित्रांनो. गराडी गावामध्ये आता दादा पुढं चालले ते. गराडी गावातनं बी पुढं मुक्काम आहे आपला, थापेच्या मागं असेल किंवा थापेच्या पुढं. तर मित्रांनो आपली मेंढरं आता दादांनी बोलावले तर ह्या खल्ल्या जाळवंडात याच्यात म्हणजे वाईट चरायला आहे मित्रांनो. तर आजचा आपला मुक्काम याच ठिकाणी होईल, थाप्याच्या मागं आणि गराडीच्या थोडासा मोर. तर हो का आपली मेंढरं चरते ते. आणि अख्खं येलतार मित्रांनो, इथनं बी वाट नव्हती, आपल्या दादांनी शकाटाने वाट केली आणि मग मेंढरं बोलावली. आता बघा कसली वाट झाली मोठी, आता कोणी जाईल आणि कधीही चारेल इथं. मित्रांनो या ठिकाणी या वाड्याच्या शेजारी ही काय आहे माहिती का, हिरवगार. तर मित्रांनो ह्या आहेत काट चुपक्या. मित्रांनो त्याला काट बिट लय, पण पाला बी मोठा मोठा आहे. आणि आपली शेरड मेंढरं खात्यात याला. आणि आपलं दादा म्हणलं याला दूध लय, तो का दादा पड्याला बसले ते. दादा याला लय दूध ना?
लय तुझं ह्याला काटे चुपक्याला
हा काट चुपक्याला लय दूध असतंय.
आणि लय आवडीने शेरड खात.
आवडीने शेरड मेंढरं लय खात्यात आपली. तर हो का खात्यात या ठिकाणी मित्रांनो. हे मेंढी खाते, अजून आतमध्ये बी बरीच गेले ते हो का, सगळीजण तुटून पडले ते. आता आपलं मावळ हळूहळू सुरूच झाले. चा मुक्काम आपला याच ठिकाणी आहे मित्रांनो. हे बघा घोड्याला दचकाला कोण घालते, बिवादाजी दचकाला घालतोय. हे बघा असं दचकाला घालायचं असते, कसं त्याला येणून बिनून हो का. आपला बेवा घालतोय दचकाला ह्या गोड्याला. ह्यांचं चाललंय बिराड बिराड लावून घ्यायचं मित्रांनो. मेंढरं थांबले ते पड्याल. आणि आपलं बिराड हो का, आपलं बिराड या ठिकाणी आई लावून घेते सगळं. बापूदा त्यांच्या मेहर आहेत कडला, आणि आपलं बिराड हो का इकडे बापू त्यांच्या बिराडा का आपली मेहर आहेत आणि आपल्या बिराडा का त्यांची मेहर आहेत.
आलंय का बा, आलंय का कोकरी आली ते का बघ बर.
तर मित्रांनो आपली आत्ताच वाघर बिगर देऊन झालेली आहे हो का. आणि आता सगळ्यांचं चाललंय आपलं पाजणी पाजायचं. आपलं दादा बी आले ते आणि पडेल तो का बापूदा तिच्या त्यांचं बी चाललंय. आत्ताच वाघर देऊन झाले, अजून चुल बी नाही पेटावली मित्रांनो. हो का आपले आई गार लागते का?
लागतंय ना आज गार पाणी चकडीला.
पाण्याच्या कडलं आहे त्यामुळं लय गार लागते. तर अजून चूल नाही पेटावली, चूल बिल पेटवायचे. तर आपलं मेंढरातलं काम करून घेऊ मित्रांनो. आपलं दादा बी पाजत्यात, तसंच मला बी पाजायचे. पाजणी बिजणी पाजून मग आपण जेवण बिवण काय करतोय ते बी पाहायला भेटेल. हे आपला सोमा बाप्पू, सोमा बाप्पू गार लागते का?
लागतंय ना.
<laughs> बघा चुलीला शेकाय बसलाय मित्रांनो, दैवर पडते त्यामुळं गार बीर लय लागते या.
पैसे द्या पोळं करायची पोरे.
आपली आई करते स्वयंपाक एवढ्या गारट्यात बी, आणि मी बी लय गारटलोय बाबा.
लग्न तिकडे आहे. कोकणात आहे लग्न म्हणजे.
तर हो का स्वेटर बेटर घातलाय आणि आता आपलं चाललंय शूटिंग काढायचं. आता भाकरी चालल्यात मित्रांनो, भाकरी बिकरी होत्याल आणि मग आपलं कालवण काय बनवतंय आणि आपण काय कसं जेवतोय ते बी पाहायला भेटेल तुम्हाला.
जातो ना. तुझं.
तर आपलं दादा बसले ते बाप्पू त्या कस काय प्रवास मग?
हा. बरं आहे बाबा, आता काय.
हा आता पोचल, कधी पोचल?
उद्या.
उद्या पोचल मित्रांनो गावाला. दादा बी बसले ते आपलं हो का. दादा कसा प्रवास?
प्रवास आहे ना आता उद्याच्या प उद्याच्याला पोचणार गावाला खाली.
उष्ट पाणी नाही केला गं.
हा आणि
होय, तो कोण
खाली एकदा गेलं म्हणजे मग.
आप
ए पाणी.
झाली का तू खिडकी
पत बघा किती गाराटले ते मित्रांनो.
नातू बावड्या बसलाय.
जर्चिंग शाल रग गाराटला का काय हो?
गार
आपा इकडं बोल व्हायचं इकडं बोल.
हो का हो का गाराटला का काय?
काय गाराटलो बाबा.
हो का कसं मित्रांनो, कसं अंगाव बिंगाव घेतले या.
गाडीत बसल्यात हा गाडीत.
मग आप्पा दमला का आज?
दमलो, लय दमलो, लय दमलो,
हा आजचा प्रवासात लय दमला, गाड्या मोटरचं लय हाजा.
लय दमलो.
वय किती असेल तुमचं?
अहो गाडी मोटर हजा पुन्हा काय चालता येईना, चालवाना तरी चालावंच लागतंय.
हा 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 मग काय आता तुमचं वय तरी मित्रांनो आपल्या आपणचं जवळजवळ हा
माझं वय ना पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी वय बघा मित्रांनो, आपणचं वय पंच्याऐंशी तरी अजून आपलं दणदणीत मेहरा का येत येते. पण कसं आहे वयानुसार मित्रांनो हातपाय हे दुखतातच. तर आता आल्या तेव्हा गार लागतंय, हिवाळ्याचं दैवार पडतंय येरवाळीच.
बरोबर आहे.
हा
पहिली माणसं म्हणायची डाळ आणि गुळ खा लई ताकद.
हा डाळ गुळ
खायची माणसं डाळ आणि गुळ.
हा
ते आपली
आणि तुला मग आपलं खाजं सांगतो, अं, शेंगदाणं गुळ हे खाजं माझं.
हा हा हा. पहिल्या खुस्त्या बिस्त्या कुठं केल्या का?
आईच्या गाडीत अरे खुस्त्या मला खुस्त्या लय केल्या मी.
खरं काय?
हा
हा
अरे हे बघ महात्म्याना लख्या गंग्या
हा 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 लक्या ह्यो दा दगडा का?
दागडा.
हा
आम्ही खुस्त्याला कुठं गेलो,
हा
लग्न होतं आडवलीला, बरं का.
बर. हा
आणि त्या आडवलीला
हा
ह्यो बजनाना एवढा डान्स होतो ना, सखाराम बारकाडा काय म्हणला याला तव्यात जेवाय वाढाय आणि तव्यात वाढाय याला.
हा बर.
आता सकाळच्या आम्ही खुस्त्याला उठल्यावर हे आपलं खोरं सरस
हा बर.
त्या खोऱ्याला आवरत नव्हतं.
हा
आता हिथं काय गडी महादनाना योग
हा
महादनाना आमच्यात भोळ्या बाळ्या एवढी आम्ही.
हा हा हा. आणि लक्ष्या येऊ लक्ष्या लक्ष्या गो दगडा येऊ.
हा लख्या लख्या गंग्या हे आमच्या माझ्या.
हा हा
आता ही पार्टी आली ना, ती पार्टी ते खोरं आलं, हे खोरं आपली पार्टी.
हा बरोबर आहे. हा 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 हा.
आता आपलं खोरं ऐकतं का बाबा?
नाही ना.
नाही ऐक नाही ऐकलं. मग शेवट शेवट ती कळीला आली.
हा हा
कळीला आल्यावर ना
हा
त्यातून ते आपल्यातलं बिगडी होतं ना,
हा
तर ते म्हणले अरे कळीची काय गरज आहे, गरज नाही, तुमची पडती तर
हा
चेन बसवायची ना सोमाच्या.
खुस्त्या बंद करून टाका.
हा
बंद केल्या.
मग या लाक्याला एक साल तर म्हणजे लाक्याला जोडच नव्हती म्हणतात. नुसता मोकळा फडातनं फिरून आला तरी इनाम द्यायची ना.
अरे लख्याला नाही लख्याला त्या आडव्या सडक्याला मी पाडलं.
होय.
हा पाडलं लख्याला लख्याला पाडल्यावर नु ह्यो किसन्या लागला.
हा. हा.
किसन्या कांचा खोरवडीचा तो लय का खळा खेळाया.
हा आहे. हा.
मग तो मागून म्हणला कसला पांडू ठोंबरा मी खेळतो.
हा. बर.
आता खेळतो म्हणलं ती गडी तर ही वागतच गडी ना.
हा.
आता लख्याला माझी पलन मोठी, लख्याची बारीक, नऊ किशाची बारीक.
हा. हा. हा.
नाही किशाला मी पडलो नाही पडलो.
हा.
कटाळून कटाळून सोडली कुस्ती आम्ही.
होय.
भोळ्या बाळ्या येऊ लय लठ्ठ्या लय लठ्ठ्या मायदळा.
हा. हा ना. हा. आपल्यात फक्त महात्माना तुम्हीच असेल.
हा दुसरं नव्हतं.
त्या जेजुरीच्या पालखीला तर बळच महात्मानाला ओढून घ्यायची जणू खांदा द्यासाठी.
हा तर काय मग काय
हा. हा भरलेला आणि पलन बाजलंय.
खालून हे पलन बाजन त्याला डाव डावा लागती तर ताकद लागती.
हा. एकदा म्हणतात कसला रोड कापून बैल होता आणि ब त्या मादनानं आणि त्याच्या शिंगात शेकाटा घालून असं असं केलं आणि ते बैल जसा पळत आला असाच मादनाला उचलून आपटला ना.
बुढा बैल ते नाही मला माहिती.
हा. हा.
अरे ह्या बिरूभाऊ देव देव होता आणि ह्यो बत्त्या ह्यो बत्त्या किती किलोचा असेल ह्यो बत्त्या मारताना मी नेला वर पाण्याचा भरून मामी दोघांनी
हा. बर. हा. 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 होय. हा लय ताकद त्या टायमाला मग.
लय ताकद. आणि ही गुणी भरलाली तांदळाची मोठी गुणी.
हा. हा. बर.
आता ती गुणी माझीच.
हा.
ते मारताना खालून ती गाडी भरीत वर आला ना, मग ती गुणी आम्ही दोघांनी सहजच उचलली दिली फेकून.
हा. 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 होय.
हा काठी घ्यायचा आणि डोक्यात घालायचा.
हा. हा.
मग आता ती जर अवसानापुरती असली मग त्याचायची त्यांना.
हा. हा.
हा मारायची त्यांना, कचून मारायची.
हा ना.
ते वारणाऱ्या बी भक्कम होता.
खरं आहे. आणि मग ते काय म्हणजे ज्वारीची रानं होती का?
ज्वारीच्या आता दुसरं बा तरकारी कुठलं खाल्लाट वरलाट जर म्हणजे सुटल्या ना मोखार
हा. हा. मोकार मग ह्यो आपला मोकारच मारा पण जनावर असतील ह्याच्याकडं.
मोक मोखार गुर म्हण.
हा बरोबर आहे. मग आता ह्यो बाबा नारायण सावकर आता झाला का पहिल्यापासून?
आता नवीन झाला नवीन झाला.
नवीन झाला ना. हा.
तर मित्रांनो आपल्या राव आप्पाजन यांच्या मस्तपैकी गप्पा रांगल्यात आहे आणि आपली आई बनवते कालवण.
तर ती पोरं काय म्हणली, ए त्याच्या का आपण जायचं नाही,
बर.
कालवण काय याचं आई?
त्यांचंच होऊन दे काय व्हायचं ते.
हा.
आता वाईट मटकी आणि डफळाचं दोन चार
आता होऊन देव काय व्हायचं म्हणल्यावर
मिक्स कालवण मित्रांनो,
आता आला फिरू
हा.
आपलं मिक्स कालवण बनवते आई आणि ह्यांच्या आपल्या गप्पा रांगल्या ते मस्तपैकी.
पाना दगड आड पाय घालायचा, उगाच हे करायचं.
तर थोड्याच वेळात आपल्याला जेवण बिवण बी करायचे.
मी रास पांड्याला काय केलं तर पाना नाला वाना होत्या आणि नाला वाना होत्या आणि रास पांड्याने इथं धरला.
बर. हा.
रास पांड्याला मी ऐकना आणि त्यो मला ऐकना.
बर.
कच्चा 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 पाय तोडावलं, पाय तोडावलं आणि हिकडं गचका मारला इकडे हिकडं पोरं बघते ते ना.
हा. हा.
आणि मग कटाळा पांड्यात गेला.
हा.
तुझ्या आईला म्हणली तुझ्यो बहीण यो पांडा धनगर हायच कसला आणि ह्याला ताकदच कसली.
हा. बर.
तर मिरची बी बनवली आपली हो का.
त्या म्हणला ह्यो गावात कोणाचं थाईक म्हणून गेला आणि ह्यो.
हा हा.
मित्रांनो आपली आई देते आता जेवण वाढून. आता आपलं दादा राव आप्पा मलुता तेव्हा शकते ते आणि ही आपली जेवण करते ते. तर मला बी दिले ताट वाढून मटकीचं कालवण आणि ही मिरची आपली हो का ओ तव्यात टेचलेली मिरची. तर यांचं चाललंय जेवण, तसंच मला बी करायचंय जेवण. तर आजचा आपला व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.